संभाजी भिडे यांच्या कर्जत एंट्रीला विरोध भीमा कोरेगाव दंगल घडवणारे व महापुरुषांच्या तसेच महिलांच्या विरोधात भडकावू बोलून समाजामध्ये तेढ निर्माण करणारे संभाजी भिडे यांच्या कर्जतमधील व्याख्यानाला विरोध दर्शविण्यासाठी सर्व बहुजन वर्गातील पक्ष व संघटना आक्रमक अठ्ठावीस जुलै चे रॉयल गार्डन कर्जत येथील व्याख्यान होण्यासाठी कर्जत तहसीलदार उपविभागीय पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिले निवेदन येत्या अठ्ठावीस तारखेला संभाजी भिडेचा कार्यक्रम कर्जत शहरामध्ये दे दे घेण्यात येणार आहे त्याच्या विरोधार्थ आपण या ठिकाणी संपूर्ण बौद्ध समाजाची आणि इतर बहुजन समाजाची बैठक आपण या ठिकाणी घेतली आहे तो या समाजामध्ये जे जे राजकीय पक्ष काम करतात त्या सर्व राजकीय पक्षांची भूमिका काय आहे आणि आपल्या या ठिकाणी आप जमलेल्या सर्व बांधवांची त्या दिवशी असणारी काय भूमिका आहे ती तुम्ही या ठिकाणी व्यक्त करा आज आम्ही या शहरामध्ये सर्व पुरोगामी पक्ष असतील म्हणजे आंबेडकरही पक्ष टू झेड पक्ष पक्ष एकही वगळता तसेच आदिवासी संघटना मुस्लिम संघटना आणि सगळ्या इतर ओबीसी संघटना या सर्व संघटना म्हणून आज आम्ही तहसीलदार मान्य तहसीलदार साहेब डीवायस साहेब आणि इथले कर्जतचे पिया तिघांनाही संभाजी भिडे मनोहर भिडेच्या विरोधात कार्यक्रम आपल्या कर्जत कर मध्ये लागलेला आहे त्यांचा कार्यक्रम लागू नये कारण की मनोहर भिडेने आजपर्यंत महात्मा फुलेंवर जे वक्तव्य केलेले आहे ते वादग्रस्त वक्तव्य असतील संभाजी महाराजांवर जे के वक्तव्य केले ते वादग्रस्त वक्तव्य असतील तसेच त्यांनी प्रजासत्ताक दिन हा स्वातंत्र्य दिन नसून हा वेगळाच दिन आहे असं त्यांनी वक्तव्य करून आमच्या या स्वातंत्र्यवीरांचा अपमान केला त्यासाठी त्याचा विरोध झाला पाहिजे महिलांचा अपमान करणाऱ्या या भिडेचा oh. कार्यक्रम आमच्या कर्जत शहरामध्ये या शिवप्रतिष्ठाना लावलेला आहे तर आमचा विरोध फक्त आणि फक्त या संभाजी भिडेला आहे त्यांनी या संभाजी भिडेनी एक जानेवारी एकोणीसशे अठरा दोन हजार अठरा साली ही दंगल घडून आणली आणि या दंगलीचा मेन आरोपी तो असल्या कारणांमुळे आमच्या कर्जतचं वातावरण बिघडलं नाही पाहिजे जातीय सलोखा नीट राहिला पाहिजे यासाठी आम्ही नियोजन बैठक घेतली आहे आणि या नियोजन बैठकीमध्ये असं ठरलं की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला जर या प्रशासनाने त्यांना परवानगी दिली तर आम्ही शंभर टक्के या सगळ्या पुरोगामी संघटना ज्या पन्नास शंभर संघटना आहेत त्या रस्त्यावर उतरून याचा निषेध करू आणि हा कार्यक्रम उघळून लावू जर या प्रशासनाला वाटत असेल या कर्जतचं वातावरण कर्जत तालुक्याचं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे तर या प्रशासनाने या भिडेचा कार्यक्रम रद्द केला पाहिजे अशा आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला आमचे वरिष्ठ मंडळी सगळे अठ्ठावीस तारखेला भिडेचा कार्यक्रम बद्दलच्या हॉल मध्ये आयोजित केलेला आहे राहुल हॉल मध्ये आयोजित केलेला त्या भिडेचा कार्यक्रम त्या राम गारखे मध्ये आयोजित केलेला आहे भिडी गुरुजी अत्यंत जातीयवादी माणूस आहे जी दंगल मोठ्या जी घडवली गेली भीमा गावला त्याचे मुख्य सूत्र आणि मुख्य आरोग्य हे घिडे आहे म्हणून पहिल्यांदा आम्ही त्या घडी जाहीर करत तालुक्याच्या होती सर्व बहुजन त्या ठेवीच्या होतील पहिल्यांदा जाहीर निषेध करतो प्रश्न असा आहे भिडे गुरुजी हा आमचा विरोधक नाहीये भिडे हा अत्यंत आमच्या थराचा माणूस त्याचं कारण असं आहे की अनेक वेळा त्यांनी ज्या ज्या स्टेटमेंट केले त्या स्टेटमेंट सगळ्या वादाच्या परत आपण उद्या ज्या तर महात्मा ज्योतिबा बुध यांनी तेरा चौदाशे वर्षी लग्न केलं तर राज्यपाल असताना ते त्यांनी केलेली स्टेटमेंट की तेरा चौदाशे वर्षामध्ये उत्सव त्या आता हे अत्यंत घाणेरी स्टेटमेंट त्या काळामध्ये त्यांनी केली असा राज्यपाल असणारा राज्यपाला समोर त्यांनी केलेली स्टेटमेंट किती घाणेरल्या स्वरूपाची असू शकते माहिती संभाजी महाराजांना अवमान केलं आहे आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलं आहे महाराष्ट्रामध्ये मा दंगली घडवण्याचं काम हा माणूस जातीय व्यवस्था बिघडवण्याचं जा काम हा संभाजी भिरबोजी करतो म्हणून आमचा त्याला विरोध आहे जर संभाजी वीरबोजीचा ता कार्यक्रम पोलीस प्रशासनाने जर त्याला परवानगी दिली तर मोठ्या प्रमाणात इथे असलेली बहुजन चाचणीची लोक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये त्या सभागृहाच्या बाहेर उभे राहून मोठ्या प्रमाणात निषेध आणि व्यक्त करू आणि तो कार्यक्रम हमी पाडण्याचा प्रयत्न करू याचा आजार घट मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने सांगतो एवढंच आचारि सांगतो कार्यक्रमाला प्रशासनाने परवानगी नाकारावी ही प्रशासनावर करतो जर प्रशासनाने त्याला परवानगी दिली तर ती जर कार्यक्रमावर बंद झाला तर ती प्रशासनाची जबाबदार एवढं आश्चर्य मी सांगतो जय भिंद जय महाराष्ट्र धन्यवाद अठ्ठावीस तारखेला संबंधित विविध कार्यक्रम फॉरेंट गार्डन इथं होणार आहे त्यानिमित्ताने आज या ठिकाणी हिंदी मिटिंग संपूर्ण समाजाच्या वतीनं तरुण गुरुजांनी विचारायचे पक्ष आंबेडकर सगळे पक्ष सगळे धार्मिक संघटना सगळ्यांनी एकत्र येऊन या संभाजी पिढेचा कार्यक्रम या ठिकाणी होऊ नये महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये दिवेश पसरणार हा संभाजी पिढे ज्याने हिमाखोरे गावची दंगल धरून आणि हा संभाजी पिढे जो महिलांच्यावरती महिलांच्या महिलांची निंदा करतो महिलांच्या बद्दल जे अपशब्द बोलतो हा संभाजी पिढे जो संभाजी महाराजांच्यावरती टीका करतो छत्रपती ज्योतिबा फुलेंच्यावरती टीका करतो आज संभाजी वेळी या कर्जसमध्ये या कदसची ही पवित्र भूमी आहे त्या कदसमध्ये कधीही झगडा किंवा जातीय तिथे दंगल झालेली नाहीये आणि ह्या चांगल्या वातावरणामध्ये हे चांगलं वातावरण बिघडण्याचं काम हा इथे येऊन हा विजय करणार आहे आणि या भिडे हा कार्यक्रम या मध्ये होणार आहे आणि तमाम जनता या कथकमध्ये सके समाज मानव या मध्ये सके बहुजन समाज हा ह्या संभाजी पिढेचा कार्यक्रम यायचं कोणत्याही परिस्थिती होऊन जाणार नाही तसेच कर्जपमध्ये जे प्रशासन आहे डिवायसी असतील तहसीलदार साहेब असतील पोलीस इन्स्पेक्टर असतील त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या संभाजी मेडेचा कार्यक्रम या कथतमध्ये होता कामा नये आणि या कथत तालुक्यातले याचे जे वातावरण आहे ते चांगलं सुंदर व्हावं म्हणून हे आम्ही प्रयत्न करतो आम्ही जर अठ्ठावीस तारखेला प्रशासनाने जर संभाजी मेड्याला जर या ठिकाणी जर परमिशन दिली तर आम्ही संपूर्ण समाज संपूर्ण जेवढा पण बहुजन समाज आहे जेवढा परीक्षा बंबेडकरांना मानणारा तेवढा पण समाज आहे हा या काही ठिकाणी जाऊन निषेध करेल आणि हा कार्यक्रम आम्ही कोणत्याही परबद्धी परिस्थिती घेऊन देणार आहे आणि तो कार्यक्रम आम्ही आपल्या भारत नावाची पिढी या धुळे नावाचा जी आज तत्वबंधन आयोजित केलाय त्या पिढीला असेल हेचण्यासाठी सर्वात न्यू आभायांनी अठ्ठावीस तारखेला पथकला आपण जमायचं आणि त्या पिढीला आपण काय धुळे नावाचा जी आज तत्वबंधन आयोजित केलाय त्या पिढीला असेल हेचण्यासाठी सर्वात न्यू आभयांनी अठ्ठावीस तारखेला पथकला आपण जमायचं आहे आणि पिढीला आपण कायमची संपवायची ठिकाणी राहिले येत्या अठ्ठावीस तारखेला संभाजी भेडे नावाचं व्यक्ती येणार आहे त्या भेडेने काही काही कृत्य केलं आहेत हे सर्वांना माहिती आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जानेवारी दोन हजार अठरा मध्ये हे आपल्याला आपल्या हिम सौर्य दिनाला शंभर वर्ष पूर्ण झाली होती त्या कार्यक्रमाला उघडून लावण्याचं काम या संभाजी भिडेने केलेलं आहे आणि त्या वेळेचा कार्यक्रम आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या कर्जात शहरामध्ये होऊ द्यायचा नाही आहे आपण आपण सर्वजण एका चाकटीनं कुठल्याही धोक्यामध्ये शंका कुटंका न ठेवता तन मन लावून हा आप कार्यक्रम आपल्याला उघडून लावायचा आहे आणि जर सांगितल्याप्रमाणे की लाठीचार हा आपला विषय नाही आहे पण जर वेळ आली तर तीही आपल्याला तयारी करायची आहे एवढंच मी सर्वांना

बाहेरून येणारी मंडळी सगळ्यांना जेवढं सोशल मीडिया असेल जेवढं माध्यमातून युट्यूबच्या गावागावात प्रत्येक मंडळाला प्रत्येक महिला मंडळाला महिलांची संख्या पण आपल्याला खूप महत्वाची आहे कारण ही जर आज नाही केलं तर इथं तसंच नाही तर दरवेळी तो आपला टार्गेट करतोय त्यांचा टार्गेट वेगळा आहे त्याच्या पाठीमागं खूप मोठं तो मला शासन आहे मला आरोप आहे त्याला एवढं पण तो एक न करतो सगळ्या आरोपी कितीतरी त्याच्यावर पुढे राखत आहेत तरी तो बघतो एवढे किती करतो तर आपल्याला सर्वांना एकत्र जमून त्याचा निषेध व्यक्त करायला आपण पूर्ण करू अठ्ठावीस तारखेला संभाजी भिडे हा त्यांनी जी संघटना आहे त्या मार्फत एक चर्चासत्र ठेवलेलं आहे पण हा भिडे ज्या पद्धतीने विमा कोरेगाव हा अठराशे अठरा मध्ये म्हणून बाबासाहेब जाऊन दर्शन घेत होते त्याच्यानंतर दोन हजार अठरा मध्ये ते बघून दोन हजार अठरा मध्ये च्या विमा कोरेगाव मध्ये त्यांनी दंगल घे आहे तिथे प्रमुख आरोपी असताना तो दंगल त्याची आम्ही प्रत्येकी कशी सभा लावून देणार आम्ही देखील त्या सभेला उद्ध्वस्त करणार आहोत आणि पोलीस प्रशासनाला जर पत्र लिहून देखील त्याचे असलेली संपूर्ण पार्श्वभूमी जर सांगून देखील जर त्यांनी परमिशन दिलं तर प्रशासन याला जबाबदार असेल आणि प्रशासकांनी परवानगी त्याच्या कार्यक्रमांना देऊ नये ही त्यांना आम्ही विनंती केलेली आहे सर्व आमचे समाज मान्य जाऊन त्यांना पत्र दिलेलं आहे तरी देखील यांच्या नंतरही काही प्रकार जर घडला तर याला सर्व संपूर्ण जबाबदार हा प्रशासन असेल अठ्ठावीस तारखेला संभाजी आपल्या मध्ये येत आहे परंतु यापूर्वी सुद्धा संभाजी हा रायगड मध्ये त्यांचे कार्यक्रम लागले होते पनवेलला कार्यक्रम लागला होता पेणीला कार्यक्रम लागला होता तिथे त्यांना पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली आणि ते त्यांचा कार्यक्रम झाला नाही तर माझी एक कद आहे की इथे त्यांना कार्यक्रमाची परवानगी देऊ नये आणि इथला कार्यक्रम रद्द करावा तुम्ही परवानगी दिली तर समाजात समाजवादी सम्माद वातावरण दूषित होईल कारण कर्जतचं वातावरण हे चांगल्या प्रकारे आहे सर्व समाज एखाद्या एका गुण्या गोष्टी आणत आहेत असंच कर्जत वातावरण राहो हीच माझी विनंती आहे तरी कर्ज पोलीस स्टेशनने या कार्यक्रमात परवानगी देऊनही द्यायची